नमस्कार. वास्तव कट्टा आणि आरंभ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने Toppers संवाद हा कार्यक्रम रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम संकल्प मंगल कार्यालय, सॅफ्रॉन हॉटेलच्या बॅक साईडला नवी पेठेमध्ये शास्त्री रोडवरती आहे. ठिकाण आपल्या सर्वांना माहिती असेलच. या कार्यक्रमामध्ये एप्रिलमध्ये जी काही राज्यसेवा पूर्वपरीक्षा असणार आहे, या पूर्वपरीक्षेला डोळ्यासमोर ठेवून विद्यार्थ्यांचा संवाद या अधिकाऱ्यांशी घडवून आणला जाणार आहे. विद्यार्थ्यांना प्रश्न विचारण्याची संधी या कार्यक्रमामध्ये आहे. संवाद हा जो नाव आहे त्याच्यामध्ये प्रॉपर संवाद होणार आहे. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांशी संवाद साधण्यासाठी आपल्याला माहिती आहे की दोन हजार बावीस निवड यादीमध्ये राज्यामध्ये पहिले आलेले विनायक पाटील सर असतील, मुलींमधून प्रथम क्रमांकाने निवड झालेल्या पूजा वंजारी मॅडम आहेत, द्वितीय क्रमांकाने निवड झालेले धनंजय बांगर सर आहेत, ओबीसी प्रवर्गातून द्वितीय आलेल्या सोनल सूर्यवंशी मॅडम आहेत आणि नवव्या रँकने उत्तीर्ण झालेले वैभव पडवळ सर आहेत. त्यांच्याकडे आत्ता सध्या तीन पोस्ट आहेत आणि विशाल नवले सर आहेत ज्यांचे dysp पदी निवड होईल. हे सगळे मान्यवर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. स्वतःचे अनुभव आणि स्पर्धा परीक्षेत यशस्वी होण्यासाठी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी ते येत आहेत. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी यावं. जे पुण्याबाहेरील विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी वास्तव कट्ट्यावरती हा कार्यक्रम live दाखवण्यात येणार आहे. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांनीसुद्धा निश्चिंत राहावं. त्यांनी आपले प्रश्न हे कमेंट्स बॉक्समध्ये टाकावेत. ते प्रश्न आपण कार्यक्रमाच्या शेवटी या अधिकाऱ्यांना विचारणार आहोत. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी रविवारी आठवणीने ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, जेणेकरून आपली रणनीती काय असेल हे toppers करून कळेल. धन्यवाद.